नमस्कार फ्रेंड, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील आर्टिकल 9, अनुच्छेद 9, कलम 9 या कलमाअंतर्गत येणाऱ्या तरतुदी आहेत त्याचा अभ्यास आता आपण करणार आहोत. हे कलम आपल्याला कसल्या प्रकारच्या तरतुदी देतात ते पाहूया. भारतीय संविधानातील अनुच्छेद 9, आर्टिकल 9 हे नागरिकत्वाशी संबंधित एक अत्यंत महत्त्वाचे कलम आहे. हे कलम स्पष्ट करते की जर एखाद्या व्यक्तीने स्वेच्छेने दुसऱ्या देशाचे नागरिकत्व स्वीकारले तर ती व्यक्ती भारताचा नागरिक राहणार नाही. हे कलम काय सांगतं आपल्याला? तर भारतीय संविधानातील अनुच्छेद 9 हे नागरिकत्वाशी संबंधित एक काय महत्त्वाचं कलम आहे. ते काय स्पष्ट करतं? ते हे कलम असं स्पष्ट करतं की जर एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या इच्छेने दुसऱ्या देशाचे नागरिकत्व स्वीकारले तर ती व्यक्ती भारताचा नागरिक राहणार नाही. याची व्याख्या कशी आहे? Definition: No person shall be a citizen of India by virtue of Article 5 or be deemed to be a citizen of India by virtue of Article 6 or Article 8 if he has voluntarily acquired the citizenship of any foreign state. काय म्हटलं ह्याने? जर कोणत्याही व्यक्तीने कोणत्याही परकीय देशाचे नागरिकत्व स्वेच्छेने संपादन केले असेल तर ती व्यक्ती अनुच्छेद 5च्या आधारे भारताची नागरिक असणार नाही किंवा अनुच्छेद 6 किंवा अनुच्छेद 8च्या आधारे भारताची नागरिक असल्याचे मानले जाणार नाही. आपण सोप्या शब्दात समजून घेऊया काय म्हणतं हे कलम. तर भारत एकेरी नागरिकत्वाचा सिंगल सिटिझन तत्वाचे पालन करतो. जर तुम्ही भारतीय नागरिक आहात आणि तुम्ही दुसऱ्या देशाचा, उदाहरणार्थ अमेरिका वगैरे इंग्लंड यांचा पासपोर्ट घेतला किंवा तिथे नागरिक म्हणून नोंदणी केली तर तुमचे भारतीय नागरिकत्व त्या क्षणी आपोआप संपुष्टात येईल. अच्छा, हे कलम का अस्तित्वात आले? फाळणीच्या काळात आणि त्यानंतरच्या काळात लोकांची ये-जा मोठ्या प्रमाणात वाढली होती. भारताला आपली निष्ठा आणि राष्ट्रीय सुरक्षा अबाधित राखायची होती. त्यामुळे एकाच वेळी दोन देशांशी एकनिष्ठ राहणे, ड्युअल लॉयल्टी टाळण्यासाठी आणि प्रशासकीय सुसूत्रता आणण्यासाठी हे कलम राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आले. हे कलम काय समाविष्ट करण्यात आलं राज्यघटनेमध्ये? या कलमाचं अस्तित्वात का आणलं आले? तर फाळणीच्या काळात किंवा त्यानंतरच्या काळात लोकांची ये-जा मोठ्या प्रमाणात देशात वाढली होती. भारताला आपली निष्ठा आणि राष्ट्रीय सुरक्षा अबाधित राखायची होती. एकाच वेळी दोन देशांचे एकनिष्ठा राहणे किंवा एक दोन देशाचे नागरिकत्व देणे किंवा टाळण्यासाठी आणि प्रशासकीय सुसूत्रता आणण्यासाठी हे कलम राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आले.
आता कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट काय? तर हे कसं कलम कसं एकेरी नागरिकत्व देणार आहे. भारताची एकता आणि अखंडता जपण्यासाठी हे एक देश एक नागरिकत्व हे मुख्य उद्दिष्ट दिसून येते ह्या कलमाचं. निष्ठा, लॉयल्टी. भारतीय नागरिकांची संपूर्ण निष्ठा फक्त भारत देशाशी असावी हे सुनिश्चित करणारं हे कलम आहे. सुरक्षा कसं? दुहेरी नागरिकत्वामुळे उद्भवू शकणारे कायदेशीर किंवा सुरक्षाविषयक पेच टाळले जातात ह्या कलमामुळे. उल्लंघन, शिक्षा आणि उपाय. या कलमाचं उल्लंघन कशा प्रकारे होऊ शकतं? हे कलम ९ हे दंडात्मक कलम नसून ते स्थितीदर्शक कलम आहे. उल्लंघन कसं होऊ शकेल? जर एखाद्याने परदेशी नागरिकत्व लपवून भारतीय सोयीसुविधांचा लाभ घेतला तर तो गुन्हा ठरेल. ओके, तर शिक्षा काय करता येईल? तर नागरिकत्व कायदा 1955 नुसार अशा व्यक्तीचा भारतीय पासपोर्ट जप्त केला जाऊ शकतो, त्याला दंड होऊ शकतो किंवा देशाबाहेर काढले जाऊ शकते. उपाय काय आहेत? जर चुकून किंवा फसवणुकीने नागरिकत्व गेल्याचा दावा असेल तर गृह मंत्रालयाकडे दाद मागता येईल. तेही त्याचे उपाय आहेत. न्यायालयीन प्रकरण व निर्णय. आता ह्यात काही एक न्यायालयीन प्रकरण आहे. अकबर खान विरुद्ध आंध्र प्रदेश सरकार 1961 मधला खटला आहे. या खटल्याचा प्रश्न असा होता की एखादी व्यक्ती भारतीय नागरिक आहे की नाही याचा निर्णय घेण्याचा अधिकार कुणाला आहे? त्याचा निर्णय असा दिला की सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की कलम 9 अंतर्गत एखाद्या व्यक्तीने परदेशी नागरिकत्व स्वीकारले आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार केवळ केंद्र सरकारला, गृह मंत्रालय आहे, केंद्र सरकारला आहे, दिवाणी न्यायालयांना नाही. आता या कलमाच्या संबंधित कलमे आणि इतर कायदे पाहूया. अनुच्छेद 5 ते 8 नागरिकत्वाची विविध अटी दाखवतात. संविधानामधील जे अनुच्छेद 5 ते 8 आहेत हे नागरिकत्वाच्या विविध अटी दाखवतात. अनुच्छेद 11 संसदेला नागरिकत्वाबाबत कायदा करण्याचा अधिकार, याच अधिकारातून नागरिकत्व कायदा 1955 बनला देतो. नागरिकत्व कायदा 1955 कलम 9 संसदेने बनवलेल्या या कायद्यात नागरिकत्व संपुष्टात येण्याच्या प्रक्रियेचे सविस्तर वर्णन केलेले आहे. तर कलमाची समीक्षा काय करता येईल आपल्याला? सकारात्मक बाजू काय? हे कलम स्पष्टता देते आणि राष्ट्रीय सुरक्षेसाठी महत्त्वाचे आहे. नकारात्मक आणि मर्यादा काही या कलमाच्या आहेत. सध्याच्या जागतिकीकरणाच्या काळात अनेक भारतीय नागरिक परदेशात स्थायिक आहेत, त्यांना दुहेरी नागरिकत्व हवं असतं. भारत सरकारने यासाठी OCI Overseas Citizenship of India card सुरू केले असले तरी त्यांना मतदानाचा अधिकार नाही. त्यामुळे काहींच्या मते हे कलम आता थोडे जुने झाले आहे. निष्कर्ष काय काढता येईल ह्या कलमाचा? ते हे कलम 9 हे भारतीय संविधानाचा एक असा रक्षक आहे जो भारतीयत्व टिकून ठेवतो. ते स्पष्ट करते की हे कलम स्पष्ट करते की भारतीय नागरिकत्व हा केवळ एक दस्तऐवज नसून ती देशाशी असलेली अतूट अतूट निष्ठा आहे. तुम्ही एकाच वेळी दोन नौकांवर स्वार होऊ शकत नाही, हे ज्या कलमाचे सार आहे.
तर मित्रांनो, आज आपण भारतीय संविधानातील कलम ९ याचा सविस्तर अभ्यास केलेला आहे. हे कलम सविस्तरपणे समजून घेतलेलं आहे. तर हे कलम आणखी चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून या कलमाचं ज्ञान तुम्हाला चांगलं होईल, समज चांगली होईल. असेच कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी आमचं चॅनल तुम्ही फॉलो करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत हे व्हिडिओज पोचवा. तुमच्या प्रियजनांपर्यंत, मित्रांपर्यंत हे व्हिडिओज पोचवा आणि त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळवून द्या, त्यांचंही कायदेविषयक ज्ञान वाढवू द्या. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.